काँग्रेस व भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाब, वालंबा येथील काँग्रेस व भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे लोकप्रिय दमदार आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालुसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत विजा वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब वालंबा येथील वनसिंग होमा पाडवी, डाब येथील दिवल्या जालमा राऊत, बोंडा जेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग सया पाडवी यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. पक्ष प्रवेश कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपप्रमुख माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्या दादा वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोण्या दादा वळवी, संदीप वळवी वेली, चंद्रसिंग वळवी बेडाकुंड आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करीत जनतेने आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू असे आश्वासन दिले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.